ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एक हजार सहाशे ऐंशी कोटीची पाणी योजना आता दोन हजार सातशे चाळीस कोटीवर, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची पत्रकार परिषद. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने शहरातील पाणी टंचाईच्या गंभीर प्रश्नाला हात घालत लबाडांनो पाणी द्या या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला जाब विचारण्याचा यशस्वी प्रयत्न केला. वीस दिवसांच्या या आंदोलनाने लाखो नागरिकांपर्यंत पोहोचत पाणी टंचाईच्या समस्येवर ठोस उपाययोजनांची मागणी केली. शेकडो शिवसैनिक, हजारो नागरिक, साठ हजार स्वाक्षरी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून नऊ लाखाहून अधिक लोकांपर्यंत पोहोचलेल्या या आंदोलनाने प्रशासनाच्या नाकर्तेपणावर बोट ठेवला आहे. शहरातील एक हजार सहाशे ऐंशी कोटीची पाणी योजना आता दोन हजार सातशे चाळीस कोटीवर गेली असून यातील एक हजार साठ कोटीचा अतिरिक्त खर्च सामान्य नागरिकांवर लादला जात असल्याचा गंभीर आरोप विधान परिषदचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला आहे. पाहूया पुढे काय म्हणतात.
महिला आघाडीने त्याचं पूजन केलं. ते पूजन करताना सुद्धा महिला आघाडीने वेगवेगळ्या पद्धतीनं उपक्रम त्याच्यामध्ये राबवले. नुसतं जलकुंभाचं पूजन करण्यापेक्षा वेगवेगळ्या पद्धतीनं ते पूजन केलेलं आहे. तीन आणि चार मेला मला राग येतोय नावाच्या वेगवेगळ्या ठिकाणी महिलांचे कार्यक्रम झाले. याच्यात शेकडो महिला सहभागी होत्या आणि यांनी आपल्या इथल्या पाण्याच्या विषयी रोष व्यक्त केला होता. काही ठिकाणी अधिकारी सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ऑनलाईन पिटिशन एक आम्ही सुरू केलेलं आहे. हे ऑनलाईन पिटिशनलाही जवळपास चाळीस पन्नास हजार नागरिकांनी याच्यात सहभाग घेतला. या ऑनलाईन पिटिशनच्या माध्यमातून पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि आयुक्त यांना आम्ही मेल करतोय. त्याला ऑनलाईन पिटिशन हेही मोठ्या प्रमाणावर होत आहे. आता आम्ही आंदोलनाच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचतोय. पोहोचत असताना आज ठिकठिकाणी हंडे घेऊन एक पाण्याचा जागर माता भगिनींनी केला रस्त्यावर. सगळ्या ठिकाणी पाच ठिकाणी शहरामध्ये शिवसेनेनं असं आंदोलन आज एकाच वेळेस पाच ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. आता उद्यापासून नऊ, दहा, अकरा, बारा या चार दिवसात या शहरातल्या एकशे पंधरा वॉर्डामध्ये आम्ही हल्लाबोल पदयात्रा करतोय. सकाळी सात ते दहा आणि संध्याकाळी पाच ते नऊ अशा वेळेमध्ये ही हल्लाबोल पदयात्रा शहरातल्या वेगवेगळ्या भागातून, मुख्य रस्त्यावरून फिरण्यापेक्षा इंटेरियर भागातून. आता ही हल्लाबोल पदयात्रा याच्यासाठी आम्ही करतोय की या हल्लाबोल पदयात्रेमध्ये जे आम्ही चित्र शहरातले वेगवेगळ्या ठिकाणचे फोटोज पाण्याच्या प्रश्नावरचे काढलेले आहे, याच्यात चित्ररथ राहणार आहे. या हल्लाबोल पदयात्रेमध्ये जवळपास दहा चित्ररथ आहे. त्याच्यामध्ये चारही बाजूला वेगळ्या पद्धतीनं पाण्याच्या भीषणतेचे चित्र लावले जाणार आहे. लाईव्ह, रंगवलेले नाही, जे शहरातले आताचे असे लाईव्ह जवळपास चाळीस चित्र त्याच्यात लावले जाणार आहे. त्याचबरोबर एक तीन मिनिटाचं ऑडिओ भाषण आहे, जे जवळपास या चार दिवसात साठ ठिकाणी हे तीन मिनिटाचं ऑडिओ भाषण होणार आहे. कोणी भाषण व्यक्ती करणार नाहीये, आम्ही रेकॉर्ड केलेलं भाषण आहे.